हाय नमस्कार आपल्या भावांना बहिणींना. काय चाललंय भावा बहिणींचं? झालं का जेवण? तर भावा बहिणींनो, लय प्रयत्न करते मी चालायचं ह्याचं, पण भावा बहिणीनं माझा एक पायच काम द्यायना. पायातनं वारच गेल्यागत झालंय, कसलाच काम द्यायना पाय. ह्या का काटीव चालते, काटीव मी ह्या का काटी काटीव भार देऊन चालते या. ते पायच कसला क खुब्यातनं पाय तू कामातनं गेलाय, चालू द्यायना आणि काय तो <coughs> अवसानच नाही कसलं त्या पायात. कशामुळं झालं आणि कशामुळं नाही काय भावा बहिणांना कळाना. एकाएकीच झालंय बघा. आता इतक्या दिवस चक्कर ही येत होती, चक्कर येते मला, तरी मी तसंच करायचे काम धंदा हे सगळं चक्र चक्र. पण भावा बहिणीनं आता खुब्यापासून माझा पायच काम द्यायना, मला कसंच होतंय. असं चालू वाटाना कायच व्हायना, बसू द्यायना कायच व्हायना. आणि नुसतं मरणाचं दुखतंय आणि जीव गेल्यावर होतंय, चालाय बी येईना आणि कायच व्हायना आणि रपा रपा पडते बघा. काल तर किती जोरात पडली तर माझ्या कोपराला आणि ह्याला लागलंय, पिंढरीला लागलंय, सोलाटली पिंढरी हे. असं कुठं जायचं पण मला भ्या वाटायला लागलंय भावा बहिणीनं. काय तुम्हाला सांगायचंय. आणि <coughs> पुन्हा म्हणते माझ्या इकडं ये, दवाखान्यात नेते तुला, ही करते. तर भावा बहिणीनं मला त्यांच्यापर्यंत पोचायची सुद्धा अवपट ठेवली नाही देवाने. माझा पायच गेला या, चालू द्यायना पाय, उभा राहू द्यायना आणि कायच व्हायना. असं त्या पायातनं वारं गेल्यागतच झालं या. तर भावा बहिणीनं आता पूनम बी म्हणते इकडं ये, योगिता बी म्हणते इकडं ये. मला त्यांच्यापर्यंत पोचायला सुद्धा अवपट ठेवली नाही देवाने. असं माझा पायच कामत द्यायना, असा पाय जिमणीवर टेकाना, चालाय बी येईना आणि कायच व्हायना. तर मी म्हणलं कसं येऊ मी तुमच्याकडं, मला इथं यायना, चाला यायना, हे व्हायना. तर म्हणली गाडीव ये, गाडीव. तर गाडीव जरी भावा बहिणीनं बसलं तरी मला असं फेकल्यावाने होतंय. असं तर पुढं गाडी चालवणार चालवल आणि मी मागची मागं पडली तरी म्हणलं त्यांना काय कळायचं आहे गं, म्हणलं मला नाही ती भ्या वाटतंय, म्हणलं मला येऊच वाटा नाही, मला लई चक्कर येते आणि माझा पाय कसलाच काम द्यायना. तर भावा बहिणीनं मस्त माझ्यावर रागावत्यात ही. पण म्हणलं रागवा काय करा तिला, मा मला म्हणतात की तुला आम्ही दवाखान्यात नेतोय, तुला बघतोय, तरी तुला यावा ना हे व्हायना. तर भावा बहिणीनं काय करू, पूनमचं तर लय लांब आहे, तिथपर्यंत पोचच तर माझं कसं होईल आणि कशी जाऊ मी आणि कशी तिच्यापर्यंत पोचू, असं उडून जाऊ का कशी जाऊ, असं झालं आहे मला. कुणाकडं जावं आणि कुणाकडं नाही झालं आहे मला बघा भावा बहिणीनं काय करून काय नाही झालं आहे. एकाएकी झालं माझ्या पायाला, पायातनं वारं गेल्यागत झालं आहे, काय मला सुसा नाही. तरी तसंच करते चक्र चक्रत ह्या काठीव चालते बघा.
ही काठी की मला पिंकी म्हणली काटे काटे काटेव चालायचं म्हणली की म्हणली का म्हणजे काटेव भार पडल म्हणली, म्हणजे तुम्हाला अवसान गेल्यागत व्हायचं नाही. तर भावा बहिणीनं आता काल मी पडली ती पडली, मला तर असं होतंयच होतंय, पण ती तर चांगली असून सुद्धा तेव्हा का ती सुद्धा पडली. तर ती समर्थ एकीकडं पडला आणि ती एकीकडं पडली. तर भावा बहिणीनं मला उठायचं सुद्धा कळाना की इतका माझा जीव घाबरून गेलता की पोराला क- कुठं लागलं आणि कुठं नाही काय नाही. पोर नुसतं चिरचिर आराडलं, कसलं पोरगं ओरडत होतं. तर म्हणलं आता काय झालं आणि काय नाही भावा बहिणीनं, मला त्याला उचलाय सुद्धा उठायचं कळाना, इतकं पायातनं माझ्या जीव गेलेला. आणि माझ्यापाशी बसली होती ती आणि ती उठून तिकडं खोलीत चालली होती. तवर तर ती धपक्यानं पडली, ती समर्थ एकीकडं पडला आणि ती एकीकडं पडली. आणि म्हणले अयो आत्या मी पडली, आता मला उठायचं सुद्धा भावा बहिणीनं कळाना आणि काय व्हायना. आणि ती पोरगं एकीकडं पडलं आणि ती एकीकडं पडली, असं चिरचिर चिरचिर वरडायला लागलं पोरगं. मग तिनं तसंच परत उचललं ती पोरगं. परत मग म्या म्हणलं बघू इकडं आणि तू नीटवर, ती झोपून तिनं उचललं. आणि मग मी म्हणलं की इकडं आणि इकडं आणि मग तशीच कुलपत कुलपत गेली भावा बहिणीनं. ते पोराला म्या घेतलं तर कसलं पोर ओरडत होतं, माझ्या तर नुसतं काळजाचं पाणी झालं की म्हणलं कुठं लेकराला लागलं आणि कुठं नाही. का कावळ्या ह्याला म्हणलं बरं हाताबितावर पडलं नाही, पायरीवर पडलं नाही, नाही तर डोक्याला लागलं असतं निबार. चा असं दारात पडलं बघा, पायरे बिरेव पडलं असतं तर त्याच्या डोक्याला लागलं असतं, हे झालं असतं. तर किती उशीर तरी भावा बहिणीनं चिरचिर ओरडत होतं पोरगं, तर नुसतं डोळ्यातनं पाणी यायला लागलं माझ्या तर की काय झालं म्हणलं लेकराला आणि हे कसलं काय मागं लागलं आणि कसलं काय नाही. दट्टाकटा ते असताना सुद्धा भावा बहिणीनं रपक्यानं पडली पोराला घेऊन, तर पोर चेंडूसारखं पडलं बाजूला. हां, मग एकाएकीच काय बी होतंय, एकाएकीच काय बी होतंय, काय कळाय तयार नाही काय नाही. माझा तर पाय एकाएकीच धरलाय बघा, आठ दिवस झालं पायाला असला धर धराना जिमनीवर टेका नाही पाय. आणि मला काय म्हणते ती की इकडं ये इकडं ये. अगं म्हणलं मला हित नाही वर यावा ना, तर मी तुमच्यापर्यंत कशी पोचू. मग त्या रागाला जाट्या तू बस तशीच, मग तुला आम्ही तरी काय करायचं, मग आम्हाला तरी जगू दे सुखाने, असं करू दे. तर मी म्हणलं जगा की तुम्ही, मी कुठं तुम्हाला काय म्हणते, माझं माझ्या मागं देवाने भोग लावलाय काय ते मी भोगतच राहिले की म्हणलं मी कुणाला बोलते का काय. येऊन जाऊन म्हणलं तुमचा फोन बिन मला आला तर मी तुम्हाला सांगते की मला असं होतंय, मला तसं होतंय भावा बहिणीनं. आणि मग मी कुणाला सांगू, त्यांना नाही सांगायची तर मग मला म्हणतात की आम्हाला सांगू नको कायच नको, तुला यायचं नाही नाही. तर म्हणलं मी कशी येऊ, माझा पायच म्हणलं धरधराना, मी एसटीनं आली असती तर एसटीनं तरी कशी येऊ.
असा पाय उचला ना मला भावा बहिणीनं, खोटं बोलत नाही, देवाची शपथ घेऊन सांगते, इतकी माझी बेकारी झाली तर मापाच्या बाहेर. आणि काय काय भाऊ बहीण आपली मला कमेंट करते ती, काय मरायला लागली का, काय असं झालं का, तर तुमच्या जिभेला यास येऊ द्या भावा बहिणींनो. मी म्हणते जी आपली चांगली भाऊ बहीण आहे ती आपल्याला चांगली बोलते, ती चांगला आशीर्वाद देते ती. ही काय काय ज्याला चेष्टा वाटते, मस्करी वाटतंय, ती म्हणतंय मरायला लागली का, असं झालं का, तिला चापटी द्या, तिला हे करा. तर भावा बहिणींनो, मी यूट्यूबवर आहे आणि जोपर्यंत तुम्हाला दिसते तोपर्यंत काय बी बोला, काय बी म्हणा. एकदा का माझं संपलं की मग तुम्ही मला काय बोलचाल. मी इडीव काढते दुखण्यात, ही करते का तर माझी मजबुरी आहे, मला इडीव काढावाच लागल भावा बहिणींनो. किती बी मला दुखणं आलं आणि किती बी काय झालं तर माझं सौ चौकोन बंद पडलं या, मला इडीव काढावाच लागणार आहे. एखादा का व्हायना दुःख पाप कसा बी आपला मला इडीव काढावाच लागल भावा बहिणीनं, तेवढाच माझ्या जीवाला आधार. काय आलं चार पैसे तर तेवढंच बघीन, दवाखाना ही करीन, लेकरांना बी कुठवर त्रास देऊ मी. म्हणून मी काय म्हणलं, योगिता तो अनेक ऋण पाणी काढणार कोणाचं बी ही करणार, मला दवाखाना बघणार ही करणार. तर म्हणलं माझ्या जीवाला लाज वाटायला लागली की तो किती प्रयत्न केलं तरी म्हणलं मी नाही येऊ शकत, की माझे मी इथंच दुपत करपत राहीन, ही करीन, कसं बी सुशीन हे करीन. म्हणलं नको तुझ्या इकडं बी सारखं सारखं, आणि नको तुला बी त्रास द्या. आणि भावा बहिणींना मस्ती दाडा बांधत्यात, ये हे म्हणत्यात, पण मला जाऊ वाटाना व पाहुण्या रावळ्यात आपण दफा दफा पडतोय, रफा रफा पडतोय, आणि कशाला पाहुण्या रावळ्यात आबरू घालवून घ्यायची. म्हणून मी काय म्हणलं की नको, मी चांग माणसं काय म्हणतेली की चांगली होती तेव्हा नव्हती येत, बे भेटा येत नव्हती, काय करत नव्हती. म्हणून माझं सगळं सगळं भावा बहिणींना मी मनातलं तुम्हाला सांगते की माणूस तोंडावर जरी नाही बोललं तरी मागं काय बी बोलतं माणूस. म्हणून मी माझ्या जीवाला खाती की नको योगिताकडं बी जायला, नको तिला बी त्रास आपला, तिच्या घर घर बांधायचं आहे तिला, तिच्या घराचं काम करायचं आहे, आणि ती चार पैसे ती आपल्याला जे जायचं ते त्याच्या लेकराचं घर का तयार व्हायना. असं मी म्हणलं की मी नाही येऊ शकत, नाही येणार मी, मी अशीच खिबदत राहणार आणि मला दवाखाना नको काहीच नको, असं बोलली भावा बहिणींनो मी. तर ते म्हणली की तुला काय करायचं हे, तर मी म्हणलं नको नको, तुझ्या घराचं काम करायचं आहे तर घराचं काम करून घे, आणि जर नाहीच मला फरक पडला तो इतकं पैसे घालवून तरी कशाला म्हणलं तुझं पैसे मी घालवू योगिता, कशा करता घालवू, की इतकं पैसे घालवलं इतकं ही केलं तरी मला कसलाच फरक पडाना, ही कराना. तर मला काय योगिता म्हणली की मग तू रडू नको, ही करू नको. तर भावा बहिणीनं माझी झालीच परिस्थिती तशी, म्हणून मला रडायला येतंय हो. असं की मला अशी सहानुभूती नाही मिळवायची किंवा मी डॉलरसाठी नाही रडत किंवा कशासाठी नाही. ह्या ह्याच्यात अवस्थेत इतकी माझी परिस्थिती डाऊन आहे ना, तर काय भावा बहिणीनं तुम्हाला सांगू, मापाच्या बाहेर बिघड झाले माझ्या परिस्थितीची. सांगून बी फायदा नाही कोणाला ना, असं वाटतंय सारखं सांगू बी नाही आणि सारखं काहीच नाही. आपल्या यातना आपल्याला आपण भोगत राहायच्या. तर मला लय खवाळली सकाळी, तुला यायचं नाही तर ती. तर म्हणलं अगं पोरींनो तुम्ही दूर आहे लांब आहे, की माझी अवस्था काय चालली, की माझी परिस्थिती काय चालली, काय तुम्हाला सांगू शक फोनवर सांगून आणि बोलून म्हणलं तुम्हाला नाही कळणार. म्हणलं ती पिंकी बघते डोळ्यासमोर की माझं कसं होते अवस्था काय होते ती, रपारप पडते भावा बहिणींनो. तर ती मला सकाळी म्हणली तुम्ही काठी घ्या काठी आत्या. तर ह्या का मी काठी घेतली, त्या काठीवर चालते भावा बहिणींनो. खरंच माझी परिस्थिती एवढी बिग बिघड झाली ना, तर मापाच्याच बाहेर मी कमरपासनं खाली लुळीत झाले भावा बहिणीनं. कसलं कामच पाय देणार माझं. मग कशामुळं तसं झालं आणि कशामुळं नाही काहीच कळा नाही मला. तर आता गोळ्या तर किती खाते. त्या दिवशी दवाखान्यात गेलेले भावा बहिणींनो, मला एका एका वेळेस दहा दहा गोळ्या खायच्या त्या. तेवढ्या दहा दहा गोळ्या खाते तरी मी काय म्हणते थोडा तरी फरक पाहिजे का नाही भावा बहिणींनो. नक्की कसलं काय झालंय, कुठलं झालंय, काहीच कळाय तयार नाही. आम्ही चांगली वर्ण दिसते माणसाला, आत काय कीड लागली आणि काय नाही सांगू शकत नाही. कोण म्हणतंय नस दबली असेल, कोण म्हणतंय शिरच्या काप झाले असेल, कोण म्हणतंय काय झालं असेल, पण वर्ण कातड्याच्या वरनं काय दिसायचंय की आत काय भिरूड लागलाय, की काय रोग लागलाय, की कशामुळं असा त्रास होतोय किंवा कशामुळं नाही, वरनं काय कळणार आहे भावा बहिणींनो. डॉक्टरांना सुद्धा दुखणं गावाना म्हणल्यावर चक्केत पडले मी तर चक्केत की करावं काय आणि कुठं जावं लागेल आता नीट व्हायला. तर मी सकाळी इतकी त्रासली भावा बहिणींनो काय सांगायचंय. योगिताला आणि पूनमला मी एक म्हणलं की मी कुठल्या दवाखान्यात जाणार नाही आणि मला दवाखानाच नको, इतका म्हणलं माझा जीव त्यागलाय. तर पूनम आपली म्हणली की तिने शपथ घेतली दवाखान्यात नाही जायची. तर भावा बहिणींनो खरंच माझा जीव इतका त्यागलाय की मापाच्या बाहेर. असं पैसे घालवायचं तरी किती, फरक पडला किंवा काहीतरी जीवाला बरं वाटलं तर माणसाला उल्हास तरी येतोय की हाय बाय त्या दवाखान्याचा गुण, की आपल्याला पैसे घालावलं तरी फरक पडला, असं झालं तसं झालं. नाही भावा बहिणीनं, दोन दिवसात माझं तीन हजार रुपये गेल्यात. ह्याच्याकून उसणं घेती, त्याच्याकून घेती, परत लेकरं बी देते ती, तरी बी मला फरक पडाना. मग आता कोणाचं ऋण पाणी काढायला लावू त्यांना आणि काय करायला लावू? मग असं वाटायला लागलं की जोपर्यंत भोग आहे आणि जोपर्यंत आपला जीवन आहे तोपर्यंत भोगत राहायचं. ज्या वेळेस आपलं संपल त्यावेळेस तर दुखणं जाईल का नाही आपलं? मग तर नाही ना टेन्शन कोणाला व्हायचं आणि माझ्या बी डोक्याला नाही टेन्शन व्हायचं आणि मला पण नाही काय ऐकून घ्यायला लागायचं एकदा ही झाल्या. आम्ही तर म्हणतो कामातच बरं, कामातच मला बरं वाटतं. या घरी आलं की लय डोक्याला ताप होतोय, हे होतोय. तर तरी म्हणलं बाबा आम्ही तुम्हाला काय सांगते कारण मला किती त्रास होतोय, किती काय होतंय. तरी म्हणलं तुम्ही राग आला हे जाता म्हणून मी बोलत नाही, काय नाही, तुम्हाला मी काय म्हणत बी नाही की मला हे होतंय ते होतंय. म्हणलं मी सांगत बी नाही, माझे मी एकटी रडती पडती गप बसती. भावा बहिणींना इडेव काढायला लागली ही तर म्हणलं माझ्या डोळ्यात पाणी टचा टचा येतं. काय काय भाऊ बहिणींना वाईट वाटतं, काय काय भाऊ बहीण काय बी कमेंटमध्ये बोलत्यात, ही करत्यात. तर बोला, ज्या ज्या असलो का त्याच्यापाशी ह्या परिस्थितीत बी बोला, कसं बोलायचं आहे तसं बी बोला. मी काय म्हणणार आहे कोणाला, काय म्हणू शकणार आहे का? आता आपली अवस्था झाली तशी म्हणून आपल्याला बोलते ती, असं मी म्हणते. आपण जर चांगला असतो तर नसतं होय त्यांना हसून खेळून इडेव काढलं, गमतीचं जमतीचं इडेव काढलं असतं, याचं जेवणाचं खावणाचं अमक्याचं तमक्याचं. पण काय आपलं रोजचंच गुराळ आहे, त्याला रसना चवना स्वतः असं झालं या. तर असो भावा बहिणीनं, तकदीराला माझ्या आलं या म्हणून मी तुम्हाला सांगते. त्यातून बी काय काय भाऊ बहीण आपल्याला देतात आधार की असं झालं होईल चांगलं, हे होईल. काय काय भाऊ बहीण काय बी जी चांगली आहेत, धनधाकट आहेत, ते काय बी करणार कमेंट. पण मी काय म्हणते, आपल्या गोरगरिबाला असलं नव्हतं दुखणं पाहिजे. तर मला पोरं म्हणतात की गरीब काय आणि श्रीमंत काय दुखण्याला. तर म्हणलं हो तुमचं बराबर आहे बाबा, दुखणं एकदा लागल्यावर, शरीराला कीड लागल्यावर ते किती बी प्रयत्न केलं तरी ते नाही सुधरू शकत माणूस.